हे बघा, हे गुलाबाचं साक्षात झाड आहे. उमललेली फुलं आहेत. लहान मुलांना गुलाब लय आवडतं. मग मी एक फुलांचं गाणं बोलते. रोज वाटे एका फुला, कधी उडता येईल मला. उडता येईल भारी भारी मज्जा होईल. पाकळी पाकळी लगता पसरू, फुलेच झाले फुलपाखरू. इकडून तिकडून उडत जाता, कोण त्याला अडवीन आता. एक वान मिनमिनते, मनात ऐशी गुणगुणते. जर का मला उडता येईल, भारी भारी मज्जा होईल. पाकळी पाकळी लगता पसरू, फुलेच झाले फुलपाखरू. इकडून तिकडून उडत जाता, कोण त्याला अडविल आता. एक वान मिनमिनते, मनात ऐशे गुणगुणते. जर का मला उडता येईल, भारी भारी मज्जा होईल. पाकळी पाकळी लगता पसरू, फुलेच झाले फुलपाखरू.